sambhajinagar मध्ये खंडणीसाठी बिल्डरच्या 7 वर्षांच्या मुलाचं अपहरण करण्यात आलं. शहरातल्या N4 मध्ये रात्री 9च्या सुमारास चेतन तुपे यांच्या मुलाचं अपहरण केलं गेलं. 7 वर्षीय चैतन्य तुपे याचं कारमधून आलेल्या अज्ञातांकडून अपहरण झालं. तर ही सगळी घटना CCTV मध्ये कैद झाली आहे. अपहरणकर्त्यांची बिल्डर तुपे यांच्याकडे 2 कोटी रुपयांची खंडणी सुद्धा मागण्यात आली आहे. तर मंगळवारी सुनील तुपे हे 2 मुलांसह सोसायटीत खेळत होते. यावेळी अपहरणाची घटना घडली आहे. मंगळवारी घरी परतल्यानंतर सुनील तुपे 2 मुलांसह सोसायटीत खेळत होते. चैतन्याचा लहान भाऊ वडिलांसोबत होता. तर चैतन्य सायकलवरून घरापासून N4च्या रस्त्याच्या दिशेनं जात असताना मागून काळ्या रंगाची कार आली आणि त्याच्या सायकलच्या बाजूला थांबली आणि बाजूनं दोघंजण उतरले. एकानं चैतन्याला उचलून चालकाच्या डाव्या बाजूनं कारमध्ये कोंबलं, दुसऱ्यानं सायकल चालवत रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला नेऊन फेकली. प्रतिनिधी सुमित पवार आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. सुमित, खरं तर अतिशय धक्कादायक प्रकार आहे. घराच्या जवळूनच बिल्डरच्या मुलाचं अपहरण झालेलं आहे. पोलिसांचा तपास कोणत्या दिशेने सुरू आहे?
नक्कीच विक्रांत, छत्रपती sambhajinagar तून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. 2 कोटींच्या खंडणीसाठी एका बांधकाम व्यावसायिकाच्या 7 वर्षीय मुलाला काल रात्री अपहरण केल्याची घटना ही घडली आहे. आणि छत्रपती sambhajinagar N4 मध्ये राहणारे बांधकाम व्यावसायिक सुनील तुपे यांच्या 7 वर्षीय चैतन्याच्या एका अज्ञातांनी काळ्या रंगाच्या गाडीत अपहरण केलेलं आहे. दरम्यान 15 मिनिटातच त्या अपहरणकर्त्यांनी त्यांना फोन करत 2 कोटींच्या खंडणीची मागणी केलेली आहे, अशी माहिती सध्या आपल्याला प्राप्त होत आहे. आणि अपहरणकर्त्यांकडे अगोदरपासूनच सुनील यांचा मोबाईल क्रमांक होता, म्हणजे त्यांनी जवळपास 2 दिवस त्या परिसराची रेकी करत हा सगळा डाव आखल्याचं सध्या माहिती आपल्याला समोर येत आहे. दरम्यान या प्रकारे आता गुन्हा दाखल झाला असून छत्रपती sambhajinagar police आयुक्त कार्यालयात रात्री कुटुंबियांनी ठिय्या आंदोलन केले होते आणि लवकरात लवकर आमच्या मुलाची सुटका करावी अशी मागणी केली होती. दरम्यान पोलिस आयुक्तांनी 150 पेक्षा अधिक police कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची नेमणूक करत जवळपास अपहरणकर्त्यांचा शोध घेण्यासाठी ते पथकं पाठवलेली आहेत. मात्र या घटनेमुळे छत्रपती sambhajinagar आत एकच खळबळ उडाली आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद सुमित दिलेल्या या सगळ्या तपशिलासाठी.